हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusali kunku hasalaa या मालिकेच्या आजच्या बुधवार सोळा जुलैच्या एपिसोडमध्ये एकदम धमाकेदार ट्विस्ट आलाय. मग नेमकं काय घडलंय आपण जाणून घेऊया. कृष्णा ही भक्तीवर चिडून म्हणते, मी तुला म्हणाले होते की आधी पैसे चेक करून घे, मोजून घे, पण तू नाही केलेस. तर भक्ती म्हणते, मला काय माहीत होतं पैसे चोरीला जातील. तेव्हा जयकांत चिडून म्हणतो, ए बस झाली तुमची नाटकं, जयकांतला काय वेडाबिडा समजता की काय? आता अतिप्रचंड वेगाने माझी ऑफर ॲक्सेप्ट करायची, माझी दासी बनायचं, म्हणजे या हप्त्याचं तुला काही टेन्शनच नाही. हे ऐकून कृष्णाला खूप राग येतो आणि ती जयकांतकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे बाळजाबाईला मात्र दुष्यंतच्या लग्नाची काळजी असते. दुष्यंत सामुदायिक विवाह सोहळ्याला येणार की नाही अशी तिला भीती वाटते. मैनावती तिला म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, मैनावतीवर सगळी जबाबदारी सोपवा, पहा तुमचा मुलगा कसा सामुदायिक विवाह सोहळ्याला धावत धावत येतो. हे ऐकून बाळजाबाई खूप खुश होते. तर दुसरीकडे गौतमी ही पैशांची वाट पाहत असते. तेवढ्यात सावित्री तिच्या अकाउंटवर आठ हजार रुपये पाठवते. त्यामुळे गौतमी म्हणजेच पूजाला मात्र खूप आनंद होतो. तर इकडे कृष्णा ही जयकांतला म्हणते, जास्त बोलायचं नाही. तर जयकांत म्हणतो, मला मग जास्त माज दाखवायचा नाही, माझ्याच घरी येऊन मला माज दाखवतेस का? दीड दमडीची लायकी नाही तुमची, आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. कृष्णा चिडून म्हणते, दोन दिवसात तुझे पैसे तुझ्या तोंडावर मारेल, जास्त बोलायचं नाही. हे सगळं बाळजाबाई पाहते आणि ती कृष्णा आणि जयकांत जवळ येते, विचारते काय चाललंय येथे? तर जयकांत म्हणतो, काकी साहेब खूप वर्षांचं कर्ज आहे यांचं, हप्ते वेळेवर देत नाही आणि उलट आपल्यावरच दादागिरी करताय. बाळजाबाई ही कृष्णाकडे पाहते आणि विचारते, एक काम करशील का? कृष्णा हो म्हणते. बाळजाबाई तिला सांगते, उद्या सामुदायिक विवाह सोहळा आहे, त्यासाठी आम्हाला लाकडं लागतील, ती लाकडं आणून दे. कृष्णा म्हणते, बाळजाबाई होऊन जाईल, पण माझी एक विनंती आहे, कर्जाचा हप्ता मागे पुढे झाला तर चालेल ना? बाळजाबाई हो म्हणते. त्यामुळे कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती बाळजाबाईचा निरोप घेऊन तेथून निघून जाते. पण हा बाळजाबाईचा एक वेगळाच प्लॅन असतो. तर इकडे दुष्यंत हा टेबलवर येऊन बसतो आणि म्हणतो, आज मी बिल पे करणार. तर गौतमी म्हणते, नाही, ही ट्रीट माझी आहे ना, मी बिल पे करणार. परंतु दुष्यंत म्हणतो, नाही, मीच बिल पे करणार, असं म्हणून तो बिल पे करू लागतो. तेव्हा गौतमी त्याला विचारते, तू बिल पे करणार का, पण आयुष्यभर करशील का? दुष्यंतला काही समजत नाही. गौतमी ही लगेचच मॅनेजरला एक इशारा करते. मॅनेजर गिटारिस्टला बोलवतो. त्यानंतर दोन वेटर एक केक आणि फुलांचा बुकेसुद्धा घेऊन येतात.
दुष्यंतला कळतच नाही की गौतमी हे सगळं काय करते. गौतमी उभी राहते आणि चक्क दुष्यंत बरोबर डान्स करू लागते. गिटारिस्ट मस्त गिटार वाजवतो आणि एक सुंदर गाणं गाऊ लागतो. हे दोघे रोमॅन्टिक डान्स करतात. डान्स करून झाल्यानंतर गौतमी ही गुलाबाचं फूल हातात घेते आणि चक्क दुष्यंतला विचारते, माझ्याशी लग्न करशील का? दुष्यंतला जबर धक्काच बसतो. तो विचारतो, हे काय बोलतेस तू? तर गौतमी म्हणते, मी खरं बोलते, मला कधी नव्हे ते इतकं प्रेम झालंय, मी कोणाच्या तरी प्रेमात पडले, स्वतःपेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर करते आणि प्लीज मला तू माझ्या आयुष्यात हवा आहे आयुष्यभर. तेव्हा दुष्यंतला काय बोलावं, काय रिॲक्शन द्यावी हेच कळत नाही. तर इकडे बाळजाबाईने सांगितल्याप्रमाणे कृष्णा ही लाकूड फोडत असते. तेवढ्यात भक्ती तेथे येते. कृष्णा म्हणते, पाहिले ना बाळजाबाई किती चांगले आहेत, त्यांनी मला हे काम सुद्धा दिलं आणि कर्ज फेडण्यासाठी मुदतवाढ सुद्धा दिली, त्यामुळेच मला त्या आवडतात. तर भक्ती म्हणते, बस झालं तुझं बाळजाबाईचं कौतुक, आधी तू मला हे सांग घरातून पैसे गायब कसे झाले आणि ही काही पहिली वेळ नाहीये, याआधी सुद्धा घरातून पैसे चोरीला गेले आहेत. सावित्री हे सगळं ऐकते आणि चांगलीच घाबरते, पण ती नाटक करू लागते. घरातून पैसे चोरीला गेले का? तुम्ही दोघी काय करत होत्या? तुमच्या दोघींचं लक्षच नसतं घरात. आणि ती सगळा दोष कृष्णालाच देते की कृष्णा ही दिवसभर गावात उंडरत असते, नक्कीच तिच्यामुळे हे झालंय, तिचं घरात लक्षच नाहीये. आता हे आठ हजार रुपये तुमचा वर गेलेला बाप पाऊस पाडून देणार आहे का? हे ऐकून कृष्णा आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो. भक्ती ही सावित्रीला जाब विचारते की तुला कसं कळलं आठ हजार रुपये चोरीला गेले आहेत? सावित्रीला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. तर इकडे पूजा म्हणजेच गौतमी दुष्यंतला विचारते, काय झालं दुष्यंत, तू काहीच का बोलत नाहीये? तर दुष्यंत चिडून म्हणतो, मी तुझ्याकडून हे एक्सपेक्ट केलं नव्हतं, तू माझ्या मैत्रीचा चुकीचा अर्थ काढलास गौतमी, मला खूप वाईट वाटतंय, तू असं नव्हतं करायला पाहिजे. असं म्हणून दुष्यंत तेथून जाऊ लागतो. तर गौतमीला जबर धक्काच बसतो आणि ती रडू लागते. दुष्यंत चिडून म्हणतो, बस झालं, या गंगा जमुना व्हायची काही गरज नाहीये. आणि तो चक्क गुडघ्यावर बसतो आणि गौतमीलाच प्रपोज करतो की I love you, माझंही तुझ्यावर प्रेम आहे. गौतमीला खूप आनंद होतो. गौतमी विचारते, आतापर्यंत तू जसं काय बोललास ती मस्करी होतीस का? तू माझी चेष्टा करत होतास का? तुझंही माझ्यावर प्रेम आहे का? दुष्यंत म्हणतो, मग उगाचच गुडघ्यावर बसलोय का? माझं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे. गौतमीला खूप आनंद होतो. ती हे गुलाबाचं फूल घेते आणि त्यानंतर हे दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. सगळेजण हे टाळ्या वाजवू लागतात. गौतमी आणि दुष्यंत खूप खुश असतात. त्याच वेळेस मैनावती ही दुष्यंतला कॉल करते. दुष्यंत फोन उचलतो आणि विचारतो काय झालं? तर मैनावती सांगते, बाळजाबाई या खूप सिरियस आहेत, तू आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. दुष्यंतला जबर धक्काच बसतो. तर इकडे सावित्री खूप चिडते आणि विचारते, स्वतःच्या आईला चोर समजतेस का? मी चोरी केली असं तुला बोलायचंय का?
तर भक्ती म्हणते, मी असं नाही म्हटलं, मी फक्त विचारलं तुला कसं माहीत की आठ हजार रुपये चोरीला गेले आहेत. तेव्हा सावित्री चिडून म्हणते, ठीक आहे, मी कबूल करते, मीच चोरी केलीये, मीच आठ हजार रुपये घेतलेत. काय करायचं तुम्हाला? मला पोलिसांच्या हवाली करायचं की फासावर लटकायचं? ही कृष्णा ज्या शेतात राबते ना ते माझ्या धन्याचं आहे, माझ्या नवऱ्याच्या मालकीचं आहे आणि त्या पैशांवर माझा हक्क आहे. मी त्या पैशाचं काय बी करील तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. ही कृष्णा त्या शेतात राबते म्हणजे पैसे तिच्या मालकीचे होत नाही, ते माझ्याच मालकीचे आहेत. भक्ती चिडून म्हणते, आय ते पैसे तू कशासाठी वापरले ते मला सांग. तर सावित्री सांगते, पूजाला पैशाची नड होती शहरात म्हणून तिला पैसे मी पाठवले. भक्ती चिडून म्हणते, त्या पूजाला कसली नड? शहरात नोकरीला लागल्यापासून तिने घरी एक रुपया सुद्धा पाठवला नाहीये आणि तिला पैशांची गरज होती का? यावरूनच सावित्री आणि भक्तीमध्ये चांगलंच भांडण रंगतं. परंतु कृष्णा या दोघींना थांबवते आणि सावित्रीला म्हणते, आय जाऊ दे, तू आपल्याच मुलीची मदत केलीस ना, मला खूप आनंद झालाय. सावित्री चिडून म्हणते, जास्त महान असल्याचं नाटक नको करू, मी माझ्या रक्ताच्या लेकीची मदत केली आणि तिची मदत मी नेहमी करणार, तिच्या पाठीशी नेहमी उभी राहणार. त्याच वेळेस बब्या तेथे येतो. बब्याला पाहून सावित्री चांगली चिडते आणि त्याच्या मागे लाकूड घेऊन पळू लागते. बब्या तेथून पळून जातो. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि कृष्णाला म्हणतो, कृष्णा लवकर चल, तुझी गाय स्वातीची तब्येत बिघडलीये, तिची जखम चिघळलीये, तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. हे ऐकून कृष्णा खूप घाबरते आणि लगेचच बाहेर पळून जाते. तर इकडे दुष्यंत हा घराकडे निघालेला असतो, पण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे त्याला एक छोटासा दुसरा रस्ता घ्यावा लागतो. तर इकडे कृष्णा ही चक्क स्वातीला आपल्या ट्रॉलीमध्ये बसवते आणि त्यानंतर स्वातीला घेऊन ती हॉस्पिटलकडे जाऊ लागते. ती ज्या रस्त्याने हॉस्पिटलला जात असते त्याच रस्त्याने दुष्यंत हा घराकडे येत असतो. परंतु या दोघांची एकमेकांसमोर धडक होणार इतक्यात दोघेही ब्रेक दाबतात. दोघे एका पुलावर अडकलेले असतात. दोघांची गाडी एकाच वेळेस पास होणार नसते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, तुला दिसत नाही का, हो बाजूला. तर कृष्णा म्हणते, मी नाही मागे जाणार, माझ्या स्वातीचा जीव धोक्यात आहे, तुम्ही गाडी मागे घ्या. परंतु हे दोघेही गाडी मागे घ्यायला तयार नसतात. तेव्हा कृष्णा ही गाडी पुढे पुढे घेऊ लागते. दुष्यंत चांगलाच घाबरतो. माझ्या गाडीला स्क्रॅच पडेल या भीतीने तो गाडी रिव्हर्समध्ये घेतो. दुष्यंतला खूप राग आलेला असतो. तू हे चांगलं केलं नाही अशी धमकी तो कृष्णाला देतो. पण कृष्णा म्हणते, तुम्हाला ज्या बाळजाबाईच्या घरी जायचंय ना त्यांचं घर त्या अंगाला आहे, चला मी तुम्हाला रस्ता दाखवते. आणि ती दुष्यंतला आपल्या मागे यायला सांगते आणि त्याच वेळेस पाऊस सुरू होतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाई सामुदायिक विवाह सोहळ्यात ज्या जोडप्याचं लग्न लावून देत असेल त्याच वेळेस तेथे कृष्णा आणि भक्ती पोहोचेल आणि कृष्णा हे लग्न थांबवणार. ती सगळ्यांना सांगेल की तुम्ही ज्या मुलाचं लग्न लावून देताय ना तो मुलगा माझ्या भक्तीताईचा नवरा आहे, त्याचं लग्न आधीपासूनच झालंय, तुम्ही त्याचं दुसरं लग्न लावून देऊ शकत नाही आणि हे खूप चुकीचं तुम्ही करताय. तेव्हा सगळे गावकरी कृष्णाची बाजू घेणार आणि बाळजाबाई चुकीचं करताय असं म्हणणार. यावरून बाळजाबाई सुद्धा खूप चिडेल आणि दुष्यंत कृष्णामध्ये चांगलीच बाचाबाची होईल. मग आता दुष्यंत आणि कृष्णा यांच्यामध्ये सुद्धा भांडण सुरू झालंय आणि कृष्णाने पुन्हा एकदा बाळजाबाईचा माज उतरवलाय, तिचा अपमान केलाय. मग आता बाळजाबाई काय करणार, कृष्णा काय करणार, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, halad rusali kunku hasalaa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.